परमिट रूममधील मद्यावर भरमसाठ करवाढ, बिअर बार असोसिएशनचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शासनाकडून परमिट रूम बिअर बारमध्ये विक्री होत असलेल्या मद्यावर लावलेली करवाढ ही थांबविण्यात यावी, अशी मागणी हॉटेल बिअर बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की, सदरचे हे निवेदन जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक स्वाती काकडे यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाकडून परमिट रूममध्ये मद्य विक्रीवर 10% वॅट करमध्ये वाढ केलेली असून ती तात्काळ थांबविण्यात यावी. तसेच शासनाकडून परमिट रूम बिअर बार अनुज्ञप्तीची 2025-26 या आर्थिक वर्षासाठी नूतनीकरण फीमध्ये 15% वाढ झाली आहे, ती तात्काळ रद्द करण्यात यावी, अशा दोन प्रमुख मागण्या समोर ठेवत प्रशासनासमोर सादर करण्यात आले, निवेदन देण्यात आले. तर सर्व परवानाधारक हे सतत होत असलेल्या फी वाढीमुळे त्रस्त झाले असून व्यवसायात वृद्धी नसताना शासनाकडून 15% एवढी फी वाढ झाल्यामुळे सर्व परवानाधारक अडचणीत आले आहेत. मागणीचा पाठपुरावा करून आम्हाला फी वाढीतून मुक्त करावे, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी हॉटेल बिअर बार असोसिएशन अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष हेमंत कुमार सूर्यवंशी, सचिव देवेंद्र पाटील यांच्यासह रवींद्र चौधरी, राजेश चौधरी, नीरज वाघ, भूषण यलमामे, मयूर खोपडे, प्रदीप कटारिया आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
फी वाढीचा निषेध असो.
वाढीचा लायसन्स फी, एक्साईज फी.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने महाराष्ट्र वाढीचा आम्ही सर्व परमिट रूम बिअर बार चालक या ठिकाणी निषेध करत आहोत. वाढ रद्द, फी वाढ टक्के व्हॅट टॅक्स रद्द.
बियरबार हॉटेल असोसिएशनतर्फे विनंती करत इच्छितो आहे शासनाला की शासनाने जी काही दरवाढ केली आहे फीमध्ये 15% आणि व्हॅट 10%, निषेध नोंदवत आहोत आम्ही धुळे जिल्हा शिरपूर तालुका असोसिएशनतर्फे. गेले 7 वर्षापासून आमचा व्यवसाय खूप डब आलेला आहे, तरी शासन सगळ्यांचा विचार करून, जसे की कर्मचाऱ्यांची पगार वाढलेली आहे, किराणा लाईट बिलचे भाव वाढलेले आहे, दर वाढलेले आहे आणि अशा स्थितीत धुळे जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग असल्यामुळे त्याच्यामुळे कोणाचे नाही.
आला त्याच्यामुळे खूपच आलेला आहे. शासनाने सर्वांनी विचार 15% फीमध्ये ती रद्द करण्यात जातो, माफ करण्यात यासाठी आम्ही धुळे अध्यक्ष कलेक्टर यांना दिलेलं आहे आणि धुळे जिल्हा राज्य शुल्क आम्ही निवेदन आहे आणि आम्ही महाराष्ट्र शासनावरती वरच्या स्तरावरती साहेब सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात बिअर बार असोसिएशन यांनी बंद पुकारलेला आहे आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्या समर्थनार्थ आम्ही सपोर्ट करण्यासाठी संपूर्ण हॉटेल व्यावसायिकांनी आज सकाळी 5 वाजेपर्यंत बंद आहे. शासनाची वाजवी फी वाढ रद्द झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे,
शासनाची 10% व्हॅट टॅक्स हा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.